सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचा सण खूप महत्त्वाचा आहे आणि खूप खास मानला जातो. या काळात 9 दिवस उपवास करून दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजा करण्यात येते. शारदीय नवरात्री 2024 यंदा नवरात्री उत्सव जो आहे तो 3 ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे आणि 12 ऑक्टोबर 2024ला संपणार आहे. नवरात्र उत्सव हा स्त्री शक्तीचा उत्सव असतो. नवरात्री वर्षातून 4 वेळा साजरी केली जाते. नवरात्री हा जो सण आहे हा दुर्गादेवीचा सण वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. माघ, चैत्र, आषाढ व अश्विन महिन्यात साजरा केला जातो. अश्विन नवरात्रीला शारदीय नवरात्री असं सुद्धा म्हटलं जाते. शारदीय नवरात्रीचे 9 दिवस शक्ती स्वरूपा दुर्गादेवीची पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की माता दुर्गामध्ये विश्वांच्या सर्व शक्ती आहेत. नवदुर्गेमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात. नवग्रहाचे अशुभ दूर होण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. तर पहिल्या दिवशी आपण घटस्थापना शुभ मुहूर्तावर, ब्रह्ममुहूर्तावर करत असतो किंवा शुभ मुहूर्तावर करत असतो किंवा अभिजित मुहूर्तावर करत असतो. या दिवशी देवांना पंचामृत टाकून देव स्वच्छ केले जातात. म्हणून या दिवशी आपल्याला एक आवर्जून गोष्ट करायची आहे, ज्यामुळे आपल्या घराला वर्षभरामध्ये कोणतेही संकट उभे राहणार नाहीत. तर ती गोष्ट कोणती आहे, घटस्थापनेच्या दिवशी कशा पद्धतीने स्थापना करावी, कोणती मूर्ती जी आहे त्या मूर्तीला विड्याच्या पानावर चुकूनही आपल्याला ठेवायचे नाही. फोटो असेल किंवा कोणत्याही देवाची मूर्ती आहे तर ती आपल्याला चुकूनही विड्याच्या पानावर ठेवायची नाही. 9 दिवस दुर्गादेवीची पूजा केली जाते. तर 9 दिवस घट हलवावे का, देवाची पूजा करावी का, देवाला स्नान घालावेत का आणि देवाची किती वेळा पूजा आरती करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून अश्विन दुर्गादेवीच्या 9 दिवसाच्या नवरूपांची सुरुवात होत असते. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी भाविक व घरातील स्त्रिया आहेत किंवा मुलगी आहे 9 दिवस भक्तिभावाने उपवास करत असतात. कोणी भक्तिभावाने दुर्गादेवीची पूजा अर्चना मंत्र साधना देखील करत असतात. त्यांच्या जीवनामध्ये सुख वाट्याला येत असते. आपल्या घरामध्ये शुद्ध वातावरण तयार होते. दुर्गादेवी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी कोणत्याही कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होते. या 9 दिवसामध्ये दुर्गादेवी आपल्या पृथ्वीतलावर आपल्याला प्रसन्न करण्यासाठी येत असते, आशीर्वाद देण्यासाठी येत असते आणि ती जागृत अवस्थेमध्ये 9 दिवस असते. पृथ्वीला तिचे माहेरसुद्धा म्हटले गेलेले आहेत. शेतामध्ये या दिवसामध्ये काही पिके तयार झालेली असतात तर काही पिके जे आहेत ती तयार झालेली नसतात.
म्हणून हा जो सण आहे हा शेतातील पिकावर आधारित असतो. पिके चांगली यावे म्हणून व आपल्या शेतामध्ये कोणतेही जे पीक आहे ते खराब न व्हावे म्हणून हा चांगल्या पद्धतीने आणि उत्पन्न जे आहे शेतामध्ये ते चांगलं येण्यासाठी हा सण साजरा केला जातो. घरातील देवांना पंचामृताने स्नान घातल्यानंतर ही गोष्ट आपल्याला आवर्जून करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये मीठ टाकायचं आहे, गोमूत्र गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्या उंबरवट्यावर आपल्याला शिंपडायचं आहे. रोज असा आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्यानंतर दोन्ही साईडला पावलं काढायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे उजव्या साईडला. त्यानंतर मधोमध आपल्याला दोन्ही साईडला स्वस्तिक काढायचं आहे, त्याचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. एका तांबण्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू, थोडेसे अक्षता टाकायचे आहेत, गुलाबाचे पानं टाकायचे आहे किंवा तुम्ही झेंडूची पानं टाकू शकता. आणि हे जे जल आहे हे आपल्याला तुळशीला रोज अर्पण करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, उद्या गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी चुकूनही तुळशीला मातेला जल अर्पण करू नये, कच्चे दूध अर्पण करायचे आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपल्या घरातील जेवढे देव आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत, पंचामृत टाकायचं आहे आणि आपल्या सर्व देवदेवतांचा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर एखादं लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्ही घेऊ शकता किंवा कोणत्याही रंगाचं तुम्ही इथे पिवळ्या रंगाचं कपडं घेतलं तरीही, वस्त्र घेतलं तरीही चालेल किंवा मऊ जो कपडा आहे किंवा वस्त्र आहे ते घेतलं तरीही चालेल. त्याने देव आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. चुकूनही कधीही एकत्र देव हे स्वच्छ करू नये, एकत्र तांबण्यामध्ये घेऊ नयेत, अलग अलग देव आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जल अलग करत आपल्याला एका तांबण्याच्या ताटामध्ये टाकायचं आहे. एक तांब्याचा ताट इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक देव ठेवायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला विड्याचं पान ठेवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यावर हे देव आपल्याला ठेवायचं आहे. पंचामृत टाकून जल अर्पण करून श्री गणेशाय नमः असं म्हणत सर्वात प्रथम गणपती पूजा करायची आहे आणि त्यानंतर सर्व देवदेवतांची आपल्याला पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर लाल वस्त्र देवघरामध्ये टाकल्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला 1.25 हात एवढी वात जी आहे कापसाचीच वात आपल्याला बनवायची आहे. त्यानंतर 2 वाती तयार करायच्या आहे, दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे, त्यामध्ये 2 वेलची आणि 2 लवंग टाकायचे आहेत आणि आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला अष्टदल कमळ स्वतः तांदूळाच्या साहाय्याने काढायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, ठेवायचा आहे आणि त्यानंतर अग्नीच्या साहाय्याने आपल्याला सर्व देवदेवतांना अभिषेक हा घालून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवदेवतांसाठी विड्याचे पाने दोन दोन ठेवायचे आहेत. सर्वात प्रथम एका विड्याच्या पानावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावर सर्वात प्रथम आपल्या गणेश बाप्पांना ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचा मंत्र म्हणायचा आहे, ओम गणेशाय नमः. त्यानंतर गणपती बाप्पाला म्हणायचं आहे, गणपती बाप्पाला म्हणायचं आहे की गणपती बाप्पा, तुमचं आमच्या घरामध्ये आगमन आहे, तुम्ही या ठिकाणी स्थापन व्हावे किंवा बसून घ्यावे असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर दुर्गादेवीची किंवा तुमच्याजवळ तुळजापूरच्या आईची मूर्ती असेल, श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती असेल, त्यानंतर आपल्याला दोन विड्याचे पानावर परत आपली जी कुलदेवी आहे किंवा दुर्गादेवी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला असंच म्हणायचं आहे की दुर्गादेवी, तुमचं माझ्या घरामध्ये आगमन आहे आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बसून घ्या आणि तुमचे स्वागत आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला दुर्वा व जास्वंदाची फुले अर्पण करायची आहेत. सर्व देवदेवतांचे हळदी कुंकू लावून किंवा गंध लावून चंदन लावून पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा टाक असेल तर टाक आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायचा आहे. त्यावेळेससुद्धा आपल्याला हे म्हणायचं आहे की कुलदेवी, तुमचं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तुम्ही या विड्याच्या पानावर बसून घ्यावे असं तुम्हाला बोलायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व देवदेवतांना आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करून घ्यायचं आहे. तुमच्या घरातील जेवढे देव आहेत तर फोटो आहे त्यावर आपल्याला सर्व देवाखाली हे नागिलीचे पान किंवा विड्याचे पान ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला चुकूनही या देवाला विड्याच्या पानावर ठेवू नये. पहा, भगवान शिवशंकर यांच्या पिंडीखाली आपल्याला चुकूनही विड्याचे पान ठेवू नये, कारण शिवलिंगाला विड्याचे पान हे अर्पण केले जात नाही व कोणत्याही पूजेमध्ये शिवशंकराला विड्याचे पान कधीही अर्पण करू नये. त्यामुळे विड्याचे जे पान आहे ते भगवान शिवशंकराच्या पिंडीखाली चुकूनही ठेवू नये. त्याऐवजी तुम्ही जे पान आहे बेलाचे पान ते ठेवू शकता. आणि विधिवत गणपती बाप्पाची जशी पूजा केली होती, आपल्याला भगवान शिवशंकराची पूजा करत असताना चंदन व भस्मच लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूजाविधी करून घ्यायचा आहे. घट मांडलेला असेल तर घटामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे धान्य हे पेरायचे आहेत आणि 3 वेळा आपल्याला जल अर्पण म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. विधिवत 3 वेळा आपल्याला पूजा करायची आहे, 3 वेळा आरती म्हणायची आहे आणि माता लक्ष्मी सकाळ संध्याकाळ दुर्गादेवीच्या समोर आपल्याला कापूर हा प्रज्वलित करायचा आहे. त्याने आपल्याला आरतीही करायची आहे. कापूर टाकत असताना त्यामध्ये अखंड लवंग 2 टाकाव्यात, अखंड लवंग व वेलची 2 टाकाव्यात.
आणि त्याचबरोबर शुद्ध तूप रोजच टाकायचं आहे सकाळ संध्याकाळ आणि आपल्याला दुर्गादेवीची किंवा आपल्या कुलदेवतेची आरती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उपवास केलेला नसेल किंवा असाल तरीही आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे साक्षात गणपती बाप्पाचा व त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचा दुर्गादेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. सात पिल्याचे दारिद्र्य दुःख दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये धनधान्याला बरकत येईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.